सुख से सोया, आपण अजून झोपेले म्हणून तर संत म्हणतात उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. मायबाप उठा, जाग व्हा आणि चिंतन करा कोणाचं? देवाचं. हे बघा, आपण जर आता जर नाही नामचिंतन केलं आता तर शेवटी मारा तो काळ येतो काळ. आणि काय करतो माहितीये का? नाथ महाराज म्हणले हे बघा, कोणता जरी विषय असला ना विषय बाबा, हे बघा विषयाला अनुसरून प्रमाण, विषयाला अनुसरून दृष्टांत असावा. तर महाराज हे बघा, विषय, प्रमाण आणि दृष्टांत आणि त्या सिद्धांत काय असतो हे तुम्हाला पटलं पाहिजे, तर त्याला म्हणतात कीर्तन. आहे का? या विश्वामध्ये खरोखर संत महात्म्याने तुम्हा आम्हाला जाग केलं. नाथ महाराज म्हणले आता जर आपण नाही ऐकलं संताचं, मग महाराज शेवटी कोण येतो? काळ येतो, काळ. आणि काळ काय करतो? हे जरी ना ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ना ऐकाल,
हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल,
वा वा काय बजाईल, काय बजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी,
महाद्वारी. काय म्हणतात नाथ महाराज? हे जरी नाही ऐकाल तरी दुसरा दुसरा कोण येईल? दुसरा कोण? माऊली महाराज येईल का? नाथ महाराज म्हणले माऊली महाराज, तानाजी महाराज, मांढरे महाराज नाही, मग कोण येणार? तो काळ येणार, काळ. यम, हम हय यम, तो यम येणार. आणि यम काय करणार? गळ्याला फास लावणार आणि तुम्हाला मस्त असं गळ्यामध्ये हात टाकून येईल का तो? बावड्या चाल चाल तू माझा मित्र असं म्हणून का तो? महाराज गळ्याला फास लावत नाही तो, ओढत नाही तो, ओढत. तरी दुसरा येईल. नाथ महाराज म्हणले हे बघा, आमचं जर तुम्ही नाही ऐकलं तर आमचं काही जाणार नाही. मग जाणार कोणाचं? जाणार आपलं. या विश्वामध्ये महाराज संताचं काही नाही गेलं, गेलं आपलं. कशाप्रमाणे? मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हे बघा, उदाहरण आणि सिद्धांत हे तुम्हाला असं पटवून दिलं पाहिजे. उठाला हो हो एक सद्गृहस्थ लोहमच्या बस स्टॉपला गेला. कुठे? लोहमच्या बस स्टॉपला गेला. बस आली, बसमध्ये बसला, तिकीट फाडलं आणि पुन्हा खाली उतरला आणि जोराचं काय करू लागला, हसू लागला. <laughs> तेवढ्यात मी गेलो, म्हटलं का हसता? म्हटलं माऊली महाराज.